त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी पेयजल प्रकल्पाबाबत शेतकरी आक्रमक झालेले असून तळवाडे, पिंपरी, ब्राह्मणवाडे, पिंपळ, धुमोडी, शिरसगाव, तळेगाव, काचुर्ली आणि सापगाव या गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसीलदार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या निवेदनात शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की प्रकल्पासाठी हस्तांतरित होणाऱ्या जमिनीचा भाव शासन निर्णयानुसार अत्यंत कमी आणि चुकीचा आहे. सद्यस्थितीतील खरेदी विक्री दरानुसार मोबदला देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीत प्राधान्य देण्याची मागणी करण्यात आली. याशिवाय शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात यावे, मोफत पाण्याचा ठराविक हिस्सा आरक्षित ठेवावा, परवानगी द्यावी अशा मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता संमतीपत्र तयार करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला असून या कृतीला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्याचं स्पष्ट झालंय. या निवेदनाप्रसंगी संपत नाना सकाळे, माजी आमदार नितीन नाना भोसले, बहिरू भाऊ मुळाणे, तानाजी भाऊ बोडके, कैलास मिंदे, सुरेश मिंदे, गणपत आहेर, केरू आहेर, रावजी दिवे, मनोहर भाडमुके, रमेश गांगुर्डे, निवृत्ती भिवसेन, सोमनाथ पोटिंदे, बाळकृष्ण कानकाटे, रामदास कानकाटे, राजाराम ठाकरे यांच्यासह मोठ्या संख्येनं प्रकल्पग्रस्त अधिक शेतकरी उपस्थित होते.
किकवी धरणा, प्रस्तावित किकवी धरणाच्या परिसरातील सर्व शेतकरी बांधव, सर्व समाजाचे, आदिवासी, मराठा, इतर सर्व यांची तळवाड्यामध्ये मीटिंग झालेली आहे. आदरणीय संपत नाना सकाळे, मुळाने तात्या, तानाजी भाऊ, आमचे भोर तात्या आणि सगळे मंडळी आणि समस्त या सगळ्या गावातली मंडळी हजर होती. याच्यामध्ये काल रात्री आणि काल दिवसभर आदिवासी समाजाच्या काही लोकांना <clears throat> तहसील ऑफिसला बोलवून त्यांचे संमतीपत्रक लिहून घेतले. त्यांना ही कोणतीही कल्पना देण्यात आली नाही की तुम्हाला या ठिकाणी का बोलवलं गेलं. त्यांना येऊन फक्त निरोप दिला की उद्या तहसील ऑफिसला या, तुमचा जो काही जमिनीचा विषय आहे तो आपण मार्गी लावूया. त्यांना हे सांगितलं नाही की हा किकवी धरणात संबंधातला विषय. आणि तिथं जाऊन कोऱ्या कागदावरती सह्या घेतल्या आणि पुन्हा एकदा या देशातील आदिवासी समाजाला फसवण्याचा प्रयत्न ह्या सरकारनी आणि इथल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी सुरू केलेला आहे. आमचा किकवी धरणाला विरोध नाही, परंतु आमच्या शेतकरी लोकांना फसवून तुम्ही जमीन ताब्यात घेऊ शकणार नाही. तुम्ही आम्हाला सांगतात की बाजार मूल्याच्या 5 पट आम्ही पैसे देऊ, सरकारी भावाच्या 5 पट देऊ. आमची मागणी होती की बाजार भावाच्या 5 पट आम्हाला पैसे दिले पाहिजे. पण जे बाजार मूल्य आणि सरकारी रेट जी काय मागच्या 2 वर्षामध्ये या ठिकाणी झालेली आहे त्याचं तर तुम्ही कॅल्क्युलेशन करून त्याची किंमत ठरवली पाहिजे. ती न ठरवता तळवाड्या ह्या गावामध्ये 10 लाख रुपये एकरी भाव काढता, जिथे की आज 40 आणि 50 लाख रुपये एकरीचा भाव आहे. माझं सरकारला म्हणणं आहे, तुमच्याकडे जेवढी जमीन असेल तेवढी आम्ही विकत घ्यायला तयार, 10 लाख रुपयांनी आम्हाला विकत घ्या, द्याल का तुम्ही? मग ह्या गरीब आदिवासींना तुम्ही फसवतायत, त्यांना न सांगता परस्पर बोलवतात आणि सह्या घेतायत, तुम्हाला लाज वाटत नाही? कोणत्याही परिस्थितीत जर ह्या भागातील आदिवासी आणि गरीब शेतकऱ्यांना जर तुम्ही फसवण्याचा प्रयत्न केला तर मग किकवी धरण आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. जर तुम्हाला धरण हवं असेल तर ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना ह्या होणाऱ्या प्रकल्पामध्ये नोकरी आणि त्यांना 5 पटीनं आणि शासनाचा जो काही चुकीचा भाव आहे तो बदलून बाजार भावाप्रमाणे त्याच्या 5 पट पैसे दिले पाहिजे. अन्यथा ह्या परिसरात आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि या प्रकल्पाला तीव्र कडाडून विरोध करू. आणि आता आम्ही चाललो आहे तहसील कार्यालयामध्ये, काल ज्या आमच्या आदिवासी बांधवांच्या फसवून सह्या घेतल्या त्याचा आम्ही आज त्यांना जाब विचारणार आहे. या ठिकाणी काही बांधव आहेत आमच्याबरोबर, त्यांना सुद्धा विचारा त्यांना कशा पद्धतीने काल या ठिकाणी पुढं नेलं आणि खोटं बोलून यांच्या सह्या घेतल्या, सांगा.
अधिकाऱ्यांनी अहो तलाठी ऑफिसमध्ये आमच्या न कुठल्या प्रकारा वाचण्यात न देता डायरेक्ट सह्या घेऊन टाकल्या. त्याच्यामुळे आमची फसवणूक झालेली आहे ती सरकारनं किंवा पाटबंधारे खात्याने करू नये, एवढीच आमची कळकळीची विनंती.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.